स्वागत करतो. आपण जोरात महामानवांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहात, तरी थोड्याच वेळात महामानवांना महापुष्पहार घालून आपण त्यांना अभिवादन करणार आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमच्या ठाण्याचं भूषण, अख्खा महाराष्ट्र ज्यांना मुख्यमंत्री म्हणून, म्हणजे आपण एक दिवसाचे मुख्यमंत्री पाहिलेले आहेत, पण अजरामर मुख्यमंत्री म्हणून आम्ही Eknath Shinde साहेबांना पाहतो आणि तेच या महाराष्ट्राला नेतृत्व देऊ शकतात, नेतृत्व करू शकतात. आज ठाणेकरांच्या संपूर्ण आशा अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्याच, परंतु महाराष्ट्राच्या तमाम सर्व लाडक्या बहिणींसहित शेतकऱ्यांसहित सर्वांच्या आशा अपेक्षा त्यांनी द्विगुणित केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांपासून सर्वांची स्वप्न त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि असे नेतृत्व आमच्या ठाणे शहरातून गेल्यामुळे आम्हाला ठाणे शहराला फार मोठा अभिमान आहे. अजून येत्या 200 वर्षामध्येही आपल्याला ठाण्याचे मुख्यमंत्री भेटले नसते, परंतु हा चमत्कार केवळ आणि केवळ एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे अखंड ठाण्यातच नव्हे तर महाराष्ट्रात आज शिंदे साहेबांच्या नावाचा गवगवा आहे. प्रत्येक जण शिंदे साहेब म्हटलं म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवतो, त्यांच्याकडे नम्रतेने पाहतो, आशेने पाहतो, अपेक्षेने पाहतो, विश्वासाने पाहतो. असं हे नेतृत्व आज महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि आम्ही शिंदे साहेबांच्या रूपामध्ये ठाणेकर, अखंड ठाणेकर एक दिवशी शिंदे साहेब या देशाचे पंतप्रधान होतील अशा आम्ही ते शुभेच्छा त्यांना देतो. महामानवांच्या महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व माननीय Eknath Shinde साहेब आज जब तक सूरज चांद रहेगा. या ठिकाणी महामानवांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय Eknath Shinde साहेब लिफ्टमध्ये जाणार आहेत. त्यांच्यासोबत कर्मवीर सुनील खांबे साहेब हे त्यांच्यासोबत पुष्पहार अर्पण करण्यासाठी जाणार आहेत. मागील वेळेस जेव्हा साहेब मंत्री झाले या राज्याचे, त्यावेळेस देखील प्रथम महामानवांना अभिवादन करून ते शपथविधीला गेले होते आणि यावेळेस शपथविधी घेऊन आज Eknath Shinde साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. सार्वजनिक गाथा. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.